नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण होळी स्पेशल पुरणपोळी आणि कटाची आमटी बनवणार आहोत. पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी हरभऱ्याची डाळ 1 तास भिजवून घेतलेली आहे. डाळ भिजवून केल्याने पुरण मऊ होतं आणि डाळ लवकर शिजते, त्यामुळे ही डाळ मी 1 तास भिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला डाळ शिजवायची आहे. कुकरमध्ये सगळी डाळ आपल्याला घालून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, तर पाणी डाळीच्या वरती आलं पाहिजे असं आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता ही डाळ आपण कुकरला मस्त अशी शिजवून घेऊया. तर 7 ते 8 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहे. डाळ छान शिजलेली आहे. आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे, त्यासाठी मी डाळ आणि हे पाणी काढून घेत आहे. कटाच्या आमटीसाठी डाळ आणि पाणी मी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला पुरण बनवायचं आहे, तर कुकरमधल्या डाळीमध्ये मी 1 वाटी गूळ घालून घेणार आहे. 1 वाटी गूळ मी घालून घेतलेला आहे. याला व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आणि गॅसवरती मी हे शिजवायला ठेवणार आहे. म्हणजे डाळीतलं जे पण पाणी आहे ते पूर्णपणे आटून जाईल आणि मस्त असं आपलं पुरण तयार होईल. कटाच्या आमटीसाठी मसाला मी भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये 1 कांदा आहे, 1 टोमॅटो आहे, लसणाच्या पाकळ्या आहेत आणि कोथिंबीर आहे. असं सगळं व्यवस्थित तव्यावर भाजून आता मसाला मी बारीक करून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी मसाला बारीक करून घेतलेला आहे. कटाच्या आमटीसाठी जे मी डाळ आणि पाणी काढून घेतलं होतं त्याला थोडंसं मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे, तर ते असं काहीसं दिसत आहे. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मी तेजपान घालणार आहे. त्यानंतर आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे. मसाला तेलामध्ये छान असा फिरवून घ्यायचा. यामध्ये आपल्याला 1 छोटा चमचा मीठ घालून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि पाव चमचा हळद. हे मसाले सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे मसाले आपल्याला 2 ते 3 मिनिटं शिजू द्यायचे आहेत.
मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण आमटीसाठी जी डाळ काढलेली होती ती आपण यामध्ये घालून घेणार आहोत. हे सर्व असं व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि याला उकळी येईपर्यंत आपण शिजू देणार आहोत. तर आमटीला छान अशी उकळी आलेली आहे. तर इथे कटाची आमटी तयार आहे. आता आपण पुरण बनवायला घेऊया. एक वाटी गूळ घातल्यानंतर डाळ मी 10 मिनिटं छान शिजवून घेतली. आता आपल्याला याचं पुरण बनवून घ्यायचं आहे. तर पुरण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवते. सर्व डाळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून तर पुरण असं मस्त बारीक करून घ्यायचं आहे. पुरण तयार आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. तोपर्यंत हे पुरण मी फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवणार आहे. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घेत आहे. त्यानंतर यामध्ये 1 चमचा हळद घालून घ्यायची आहे, म्हणजे पुरणाच्या पोळ्या छान अशा पिवळसर दिसतात. हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी पीठ मळून घेत आहे. याचा छान असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे तेल पिठामध्ये छान मुरलं की पुरणाच्या पोळ्या खूप छान येतात, लुसलुशीत येतात. हे पीठ आता पुरणपोळी बनवण्यासाठी तयार आहे. आता आपण पुरणपोळी बनवायला घेत आहोत. तर इथे मी एक उंडा घेतलेला आहे पुरणपोळी बनवण्यासाठी. तो थोडासा लाटून घ्यायचा. यावरती आपल्याला पुरणाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तो या पिठाच्या गोळ्यावरती ठेवायचा. अशा प्रकारे पुरणाचा गोळा व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा. याचा छान असा उंडा बनवून घ्यायचा आणि याची मस्त अशी पुरणपोळी लाटून घ्यायची. तर अशा प्रकारे मी पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. आता ही पुरणपोळी आपण मस्त भाजून घेणार आहोत. तव्यावरती मी मस्त तूप लावून घेतलेलं आहे. आता पुरणपोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. खालच्या साईडने पुरणपोळी भाजली की वरच्या साईडने छान असं तूप लावून घ्यायचं, साजूक तूप, आणि मस्त अशी ही भाजून घ्यायची दोन्ही पण साईडनी. तर तुम्ही बघू शकता पुरणपोळी खूप छान भाजल्या गेलेली आहे. आता अशाच मी सर्व पुरणपोळ्या लाटून घेणार आहे आणि भाजून घेणार आहे. पुरणपोळी खूप छान अशी फुगलेली आहे, दिसायला पण खूप छान दिसत आहे. तर तयार आहे इथे होळी स्पेशल पुरणपोळी आणि कटाची आमटी. मस्त असं सर्व करून घेतलेलं आहे.
तर या होळीला अशा प्रकारे पुरण नक्की बनवून बघा. माझ्या पद्धतीने पुरण नक्की बनवून बघा, खूप झटपट बनतं, किचकटीचे सुद्धा काम नाहीये. तर नक्की ही रेसिपी करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा. Fruitful recipes तर्फे तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.